मानवता मंदिर बाभुळगाव येथे बाभुळगाव तालुक्याची नवनिर्वाचित क्रीडा भारती कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली. तालुका अध्यक्ष म्हणून मयुरेश शर्मा, उपाध्यक्ष तिलक डोंबडे, सचिव सत्यम पाटणकर, युवा प्रमुख विशाल पिसे, युवती प्रमुख जागृती लांजेकर तर मातृप्रमुख म्हणून मंगलाताई फुसे यांची घोषणा करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. नंतर मान्यवरांचा परिचय व स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माणिकताईने केले व नंतर तालुक्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंचा सत्काराचा कार्यक्रम क्रीडा भारतीतर्फे घेण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मर्दानी खेळाचे मुख्य प्रशिक्षक प्रीतम सोनवणे यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन मर्दानी खेळाचे अध्यक्ष तथा बाभुळगाव तालुक्याचे क्रीडा भारती अध्यक्ष मयुरेश शर्मा यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राचार्य राजेंद्र क्षीरसागर सर तसेच प्रमुख पाहुणे म्हणून अमोलजी देशमुख, माणिकताई पांडे, हेमंतजी बोरकर, मयूर पिसे, मंगलाताई फुसे, प्रवीण लांजेकर, पांडुरंगजी मोने, योगेश वानोडे, प्रसाद येवतीकर हे प्रामुख्याने मंचावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन सर्व प्रावीण्यप्राप्त खेळाडू सत्यम पाटणकर, कार्तिक घ्यारे, ओम गुल्हाने, हितेश दुधनकर, वैष्णवी बारेकर, अर्चना पडघान, आर्या बऱ्हाणपुरे, जान्हवी घ्यारे, मडावी, जय चव्हाण, कार्तिक गिरी, वैभव मुंड, सोर्णेश रोकडे, सोहम अमृतकर तसेच सर्व खेळाडू मिळून केले.